महामंडळ वाटपाची कुठलीही चर्चा झाली नाही अशी माहिती भाजप प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांनी दिली. समन्वय समिती महामंडळांबद्दल चर्चा करेल आणि त्यानंतर वरिष्ठ निर्णय घेतील असं Ravindra Chavan म्हणाले.
या परिस्थितीमध्ये आता पक्षांतर्गत म्हणजे तुमच्याकडे जबाबदारी आलेली आहे, पक्षांतर्गत बदलही अपेक्षित आहेत, महामंडळच्या नियुक्त्या होणं अपेक्षित आहे आणि वाटप झालंय म्हणतात महामंडळांचं, झालं वाटप महामंडळांचं, किती पक्ष कोणत्या पक्षाला किती महामंडळ मिळणार ते?
नाही, खरं तर या संदर्भातल्या जी महायुतीची एकत्र जे बैठका होत्या त्या बैठकीचा भाग म्हणजे मी कार्याध्यक्ष ज्यावेळेला होतो तेव्हापासून मी असेल, आता अध्यक्ष म्हणून मी सुद्धा आहे. महायुतीने त्या संदर्भातली एक टीम तयार केलेली आहे. त्या संदर्भात एवढी महामंडळं एवढी मोठ्या प्रमाणामध्ये असतात की त्याच्या सगळ्यांचा कोणती महामंडळं चांगली आहेत म्हणजे थोडीशी अपर लेवलवरती आहेत, तर त्या सगळ्या गोष्टीचा विचार हा गेल्या काही दिवस आम्ही सगळीजणं करतो आणि मग त्यानंतर येणाऱ्या काळामध्ये लवकरच या सगळ्या गोष्टींबद्दल कोणी कोणत्या मंडळाबद्दल मंडळ कोणत्या पक्षाला मिळावीत किंवा काय व्हावं या संदर्भातले निर्णय जे आहेत ते निर्णय घेण्यासाठी आम्ही सगळीजणं समन्वयाची जी समिती आहे ती समिती त्या संदर्भात एकमताने विचार करणार आहे आणि नंतर मग वरिष्ठ जे नेते आहेत, देवेंद्रजी असतील, आदरणीय शिंदेसाहेब असतील आणि अजितदादा, हे त्या संदर्भातले निर्णय.
पण म्हणजे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.